Eknath Shinde बोलतायत, थेट जाऊया.
त्यासाठी आपल्या सरकारने 3500 कोटींचा प्रकल्प तयार केला आहे. 3200 कोटींचा प्रकल्प या पंचगंगेचं प्रदूषण थांबवण्यासाठी केला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सरकार विकासाला मत देणार आहे, विकासाला महत्त्व देणार आहे. आणि म्हणून आपलं एक मत हे मोदीजींना जाणार आहे. या ठिकाणी संजय मंडलिक यांना मत म्हणजे मोदीजींना मत, संजय मंडलिक यांना मत म्हणजे देशाच्या विकासाला मत, या धैर्यशील मानेला मत म्हणजे देशाच्या प्रगतीला मत. आणि म्हणून देशाचा विकास करायचा असेल 2047चं विजन डोळ्यासमोर ठेवून आदरणीय मोदीजी काम करताय. पूर्ण जीवन त्यांनी देशाला समर्पित करून टाकलं. आणि म्हणून 2014 पूर्वी आपण पाहिलं तर या देशात दंगे, घोटाळे, भ्रष्टाचार, बॉम्बस्फोट होत होते. 2014 नंतर मला सांगा, एक तरी दंगल, बॉम्बस्फोट, घोटाळे, भ्रष्टाचार एकही नाही. हा आपला प्रधानमंत्री बेदाग आहे, बेदाग. त्याच्यावर आरोप करण्याची हिंमत कुणी दाखवू शकत नाही, असा प्रधानमंत्री आपल्याला लाभलेला आहे. आणि मग 2014 आरोप केले, जनतेने सुपडा साफ केला. 2019 आरोप केले, शिवाय शाप दिले, जनतेने सुपडा साफ केलाच. पण विरोधी पक्ष नेता बनवणे एवढे खासदार देखील निवडून नाही आले. आणि म्हणून 2024 ला पण हीच गत त्यांची होणार आहे. त्यांना आपल्याला पाडण्याची गरज नाही, ते आपल्यात आपल्यामध्ये तंगड्यात तंगड घालून पडणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मगाशी दादांनी सांगितले, निवडणुका आल्या की संविधान बदलणार, 400 पार झाले की संविधान बदलणार. अरे संविधानच्या बद्दल मोदी साहेबांनी स्वतःच वक्तव्य केलेलं आहे. खरं म्हणजे 50-60 वर्षात संविधान दिन साजरा करण्याचं तुम्हाला आठवलं नाही, पण मोदीजींनी 2015 सालापासून संविधान दिन सुरू केला. दरवर्षी संविधान दिन आपण साजरा करतो. आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा संविधान कभी नहीं बदलेगा, हे मोदीजींचं घोषणा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो की एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झाला. आज सर्व आमदार, खासदार, सर्व कार्यकर्ते, आवाडे साहेब तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही आपले उमेदवारी मागे घेतली आणि या आपल्या उमेदवाराला पाठिंबा दिला. मी विनय कोरेजींना धन्यवाद देतो, मी राजेंद्र यड्रावकरजींना धन्यवाद देतो आणि प्रकाश आवाडे आणि आमचे भाविक पण तुम्हालाही धन्यवाद देतो. समर्पित आहे. इकडे सगळे अनेक लोक इच्छुक होते, परंतु सगळ्यांनी.